नमस्कार मित्रमंडळींनो, तर रात्री भरपूर पाऊस झाला बाराच्या नंतरनं. आता आपल्याला करायचे शेण झालं, गुरांखालचं झाडाला काय यायचं नाही, पण शेण उचलून घेते आता मी पटपट, कारण का म्हशी खाली पण हे झाले, पाणी झाले थोडं, तिकडच्या दावणीला नेऊन बांधते आता. आणि अजून पण येतोयच पाऊस थोडा बारीक चिरचिर. साडेसहा वाजले ते, दिवस उगवलेला काही दिसत नाही, आभाळ आलाय भरपूर सगळीकडे आहे बघा. चला आता शेण उचलून घेते आणि धार काढते. तर जेवण ती झाली, कपडे धुवून घेतली आता आणि साडेनऊ वाजले ते. गुरं म्हणलं थोड्या वेळानं बांधावी, जरा वल्लर होतं रात्री पाऊस असल्यामुळं आणि दैवार पडलं होतं, त्याच्यामुळे साडेनऊ वाजले ते आता. आता गुरं घेऊन चालली मी माळावर, चला जाऊया.
गुरं बांधली आणून माळावर आता सगळी. तिकडं म्हशी बांधले ते आणि इकडं गाई बांधले ते आता. गवतावर जरा दैवार आहे रात्री पाऊस पडल्यामुळं. आणि आज काय ऊन पड ना, सगळं असंच झालं आहे, आबाळ आल्यावानी. चला घरी जाऊया आता, बांधली सगळी गुरं. तर घरची कामं झाली, जेवणं झाली आणि निघालं आता माळावर. रात्री पावसामुळे रस्त्यावर भरपूर चिखल झाला आहे. रात्री लय पाऊस होता बाराच्या नंतर ना. तर निघाला आता माळावर. जे आपण फाउंडेशन काढलं होतं त्याच्या सुतळ्या कापायचे राहिले ते ते काप घे निघालो आता. येळे घेतले ते आता गेले ते पुढं. आणि ह्यांनी टमाट्याचं बहुत फवारते ते, गवत भरपूर झाले टमाट्यामध्ये, ते फवाराय गेले ते माळावर. आणि आम्ही थांबले मागं जरा. आज आखाड्यातल्या सवासणी घालायचे ते इथं, तर सवासणी आहेत आम्ही. थोड्या वेळानं जेवण करायला जायचं आहे ताईंच्या घरी. तर चला आधी माळावर जाऊ आणि मग आलो आहे माळावर. कालच्या तारेला सुतळ्या होत्या, त्या सुतळ्या कापायच्या त्यात आपल्याला. सुतळ्या कापून घेऊ. एक वाजून गेली, उशीर झाला यायला, कारण का सवासणी जेवायला गेलतो आम्ही, त्याच्यामुळं उशीर झाला. एक वाजून गेली. चला आता त्यांचं पण फवारायचं झालं, ऊन पण चांगलं पडलं आहे. चला काढून घेऊया आता तेवढ्या सुतळ्या. अडीच वाजले ते आणि ताराची सगळी सुतळी कापून झाली आहेत आपली. आबाळ आले इकडून भरपूर. चला आता गुरं पाणी धावायची राहिली ते गुरं पाणी धावून घेते आता मी. तर म्हशी आणल्या त्या पहिल्यांदा पाणी धावायला, पाणी पिऊन घ्यायला लागल्या त्या म्हशी आता. माळावर आलो, कपडे काढली वाळत घातलेली. आबाळ आले भरपूर, बारीक चिरचिर यायला लागली. आणि आता आम्ही टाकायला लागले शरडांना वैरण. इथलं थोडंसं गवत काल तुम्हाला म्हणलं होतं गवत आहे कडेला, तर ते गवत नेती काढून शरडांना आता टाकायला. चला इथलं थोडंसं गवत काढून टाकते आता शरडांना, म्हणजे खाते ती शरडं सगळी.
वैरण काढून झाली आता सरडांना टाकायला आणि पाऊस यायला लागलाय. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? चांगलं टिपकायला लागले. चला वैरण घेऊन आता घरी जाते, शरडांना टाकते. टाकली सगळी वैरण शरडांना, आता खायला लागलेत. आतमध्ये टाकली, बाहेर पाऊस चालू आहे म्हणून. आणि वासरं बाहेरच थांबते, शेडमध्ये येतच नाही. आला. सकाळच्या सहा वाजले ते आणि इकडं स्वयंपाकाला लागली मी. आणि इथं आज केली आहे खोबऱ्याची चटणी. बरोबर, खोबऱ्याची चटणी झाली आहे आणि तांदळाचे आणि त्याचे डोसे करायचे आहेत आज संध्याकाळी. त्यासाठी खाण्यासाला त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी केली. तर इथं खोबऱ्याची चटणी तयार झाली आता.
आई आता स्वयंपाक करायला लागली.
सगळी दिसली पाहिजे. इकडे इकडे.
आई, चपात्या झाल्या का नाही त्या?
नाही अजून करते. स्वयंपाक झालाय आता माझा सगळा आणि बाहेर आले मी. इथं मामाची तुळशीची माळ तुटली, तर ही माळ ओवून देते आता. अशी ही तुटलेली माळ आहे आणि इकडं ओवायला लागली आता मी माळ. चला ओवून घेऊ.